श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर चला आजचा ब्लॉग मी स्टार्ट करते. काल ब्लॉग आला नाही त्यासाठी माफी असावी.
ये येत आहेत पप्पा, चल.
तर आज बघा, आजही खूप लेट ब्लॉगला चालू केलं, कारण दिवसभर आज पाऊस होता, बाहेर जायचं होतं पण पाऊस असल्यामुळे जाता आलं नाही.
अ, चला ना. टीव्ही बंद करा.
तर आता बघा किती वाजले, संध्याकाळच्या सात वाजले. त्या पाऊस थोडा उघडलेला आहे, म्हणून म्हटलं चला जाऊन येऊया.
तुझं तू घाल ना शौर्या.
थोडंसं उद्याच्या पूजेसाठी फुलं वगैरे आणायची होती, तर आम्ही निघालो आहे बघा.
हं, चल चल.
आज सुट्टी असून पण लवकर कुठे दिवसा जाता आलं नाही. पाऊस पाऊस खूप होता, त्यामुळं बाहेर जा जायलाच मिळालं नाही. आता थोडासा उघडला आहे तोपर्यंत म्हटलं जाऊन यावं.
काय काय आहे तुम्हाला?
आणि शौर्या म्हणजे दादाचा हात पकडायचा आहे, तर आम्ही निघालो आहे. पाऊस, आम्ही जसं घरातून बाहेर पडलो तसं पाऊस आणखी चालू झाला बघा हळूहळू. पाऊस इकडे खूप पडला, दोन दिवस झालं खूप एकदम असा जास्त पाऊस आहे, त्यामुळं कुठे बाहेर पण जाता येत नाही.
तर आपण तिथं बंदावलेला गेला होता.
नंतर एका शॉपमध्ये शौर्याला आणि रुद्रला चप्पल पण घ्यायची होती, तर म्हटलं चला आलोय तर चप्पलही घ्यावी त्या दोघांना.
दोन्ही घालून चालून
तर बघा चप्पल रुद्राला सँडल आणि शौर्याला सँडल.
बघ, चालून बघ कसं वाटतं. ठीक आहे. हम्म? तुझी काय प्राईस आहे? Five ninety nine. Ninety nine. Pure material आहे, बोंडेड वस्तू आहे पूर्ण. हे वाढायचे.
शौर्या तिथं बस, तिथं बस, चल.
बघ, चालून बघ जा.
ती काय चप्पल शौर्याला पसंत नाही आली. त्याच्यानंतर हा पिंक कलरचा सँडल तिला घातला तर तो तिला आवडला फार. मग तिला विचारलं ह्यापैकी कोणता घ्यायचा, तर ती म्हणाली पिंक कलर. मग शेवटी हाच सँडल तिनं फिक्स केला आणि तोच घेतला.
शौर्या कोणता घेऊयात? कोणतं घ्यायचं? पिंक वाला.
त्याच्यानंतर पाऊस काय थांबला नाही, पाऊस आणखी जोराचा चालू झाला. मग काय सगळी खरेदी राहिली, थोडीफार फुलं वगैरेच घेतली, कारण अशा पावसात काय मुलांना घेऊन खरेदी करायचं.
तर चला बघा मैत्रिणींनो, झाली सगळी खरेदी, आलोय आता घरी. बघा एवढा पाऊस होता, खूप पाऊस होता दिवसभर आज पाऊस होता. म्हटलं पाऊस उघडल्यानंतर जावं म्हणून लेट गेलो पाक, आम्हाला सात वाजले घरातून निघायला. जाताना पाऊस नव्हता, पण जसं घरातून बाहेर पडलो आणखी पावसानं जोर धरला. तर पुन्हा काय थांबायचं नावच नाही, इतकं भरपूर पाऊस होता. मग थोडंफार आता ख घ्यायचं होतं, मग तेच थोडंफार घेतलं, फुलं वगैरे पानं वगैरे पूजेसाठी उद्या जे लागणार आहे तेच घेतलं. आणि चौरंगही नव्हता तर चौरंगही घेतला आणि थोडेसे असेच खरेदी केली आणि लगेच परत आलो. मुलांसाठी चप्पल वगैरे घेतल्या आणि घरी आलो. तर घरी आल्यानंतर तर उशीर झाला होता, तर मग साधंच जेवण बनवलं परदेशी आणि जेवण आता झालं आहे बघा सगळ्यांचं, छान असं जेवण झालं. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.